हाय हॅलो नमस्कार, मी सुषमा या आपल्या चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण फक्त काटाचा वापर करून मस्त अशी छोटीशी गुढी बनवणार आहोत. तुम्ही सुद्धा जर शहरात राहत असाल आणि तुमच्याकडे सुद्धा जागा कमी असेल तर अशा पद्धतीने छोटीशी गुढी तुम्ही नक्कीच बनवू शकता. ही जेवढी दिसायला सोपी आहे तेवढीच करायला सुद्धा सोपी आहे, त्यामुळे वेळ वाया न घालवता आपण चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. माझ्याकडे बॉर्डरचे दोन छोटे तुकडे होते, त्यांना जॉईन करून मी मोठी एक बॉर्डर बनवलेली आहे आणि ही बॉर्डर घडीवरती आपले पंधरा इंच आहे, म्हणजेच ही टोटल बॉर्डर तीस इंच आहे. आता मी या बॉर्डरला मॅच होईल अशा पद्धतीचे एक कापड घेतलेलं आहे. तर हे कापड आपण रुंदीला किती आहे ते बघूयात. तर हे कापड आपल्या रुंदीला तेवीस इंच आहे, तर आपल्याला पुढे थोडासा जोड द्यावा लागेल, कारण आपली बॉर्डर तीस इंचाची आहे, म्हणजे आपल्याला टोटल कापड तीस इंचाचं घ्यावं लागेल. आता आपण उंचीला कापड दहा इंच घेतलेला आहे आणि ह्या साईडला आपण सहा इंच घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने क्रॉस मेजरमेंट घेऊन क्रॉस लाईन मारून घ्यायची आहे. क्रॉस लाईन मारून झाल्यानंतर वरती आपला कापड थोडं शिल्लक आहे, त्याच कापडामध्ये मी पुढे आपल्याला जो जोड लावायला लागणार आहे तो काढून घेत आहे. हे बघा, इथं उंचीला मी सहा इंच घेतलेला आहे आणि पुढे रुंदीला आपल्याला किती लागते त्या अंदाजाने रुंदीला वाढवायचं आहे. मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये खणाचं कापड वापरून आंब्याची पानं आपण कशी बनवायची हे दाखवलेलं आहे आणि त्याला तुम्ही खूप छान प्रतिसादसुद्धा देत आहात, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्हाला जर क्रिएटिव्ह काम करायला आवडत असेल आणि थोडीफार स्टिचिंग येत असेल तर तुम्ही अशा आंब्याची पाने नक्कीच बनवू शकता. खूप छान वाटतात आणि जरा युनिक वाटतात, त्यामुळे तुम्ही नक्कीच अशा पद्धतीची पानं बनवा. मी छोटी गुढी कशी करायची हे सांगितलेलं आहे, सेम तुम्ही ह्याच पद्धतीने मोठी गुढी बनवू शकता आणि ते आंब्याची पानं वापरू शकता. म्हणजेच काय, अशा पद्धतीने नऊवारी साडीची तुम्ही गुढी बनवू शकता आणि खणाच्या कापडाचे तोरण बनवू शकता आणि येत्या गुढीपाडव्याला मस्त असं पारंपरिक लुक करू शकता. शहरासारख्या ठिकाणी आंब्याची पानं मिळणं खूप मुश्किल असतं, अशावेळी तुम्ही त्याला ऑप्शन म्हणून खणाच्या कापडाचे तुम्ही आंब्याची पानं नक्कीच बनवू शकता आणि बनवायला सुद्धा सोपी आहेत. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आता आपण या कापडाला अशा पद्धतीने जोड देऊन त्यावरती बॉर्डर जोडून घ्यायची आहे. तर आता आपण अगोदर जोड कसे द्यायचे ते बघूयात. तर ह्या दोन्ही क्रॉस लाईन आहेत त्या आपल्या वरती असल्या पाहिजेत. अशा पद्धतीने आपण जोड देऊन घ्यायचा आहे आणि जोड देऊन झाल्यानंतर एक्स्ट्राचं काही कापड असेल ते आपण कट करायचं आहे. आपण दहा इंचाची जी साईड आहे ती घ्यायची आहे आणि एका साईडवर आपण ती फोल्ड करून त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे किंवा डायरेक्ट कापड फोल्ड करून त्यावरती लेस लावली तरी चालेल. मी डायरेक्ट कापड फोल्ड करून त्यावरती लेस लावलेली आहे. मी एकच लेस अशी तीन वेळा फिरून लावलेली आहे. तुमच्याकडे जर लेस नसेल तर तुम्ही नाही लावली तरी चालेल किंवा तुमच्याकडे लेस कमी असेल तर तुम्ही एक किंवा दोन वेळा लावली तरी चालेल. ही बॉर्डर जास्त जाड वाटण्यासाठी मी ही लेस तीन वेळा लावलेली आहे.
लेस लावून झाल्यानंतर आपण बॉर्डर लावून घ्यायची आहे. पण बॉर्डरच्या सुरुवातीचं टोक आपण फोल्ड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बॉर्डर लावायला सुरुवात करायची आहे. हे बघा, बॉर्डर आपली लावून झालेली आहे. बॉर्डर लावून झाल्यानंतर एक्स्ट्राचं काही कापड असेल ते आपण कट करून घेतलेलं आहे. आता आपण याच्या प्लेट्स कशा पाडायच्या हे बघूयात. प्लेट्स पाडताना आपण जी लेसची बॉर्डर तयार केली होती ती लेसची बॉर्डर आपल्या साईडला तोंड करून ठेवायची आहे. त्यानंतर बाकीचं सगळं कापड पुढे ठेवायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं कापड उचलून दोन दोन इंचाची आपण घडी घालून एकमेकांवरती ठेवायची आहे. तुम्हाला अशी डायरेक्ट घडी घालून ठेवायला जर जमत नसेल तर तुम्ही दोन दोन इंचाची कापडावरती मार्किंग करायची आहे आणि ती दोन दोन इंचाची मार्किंग डायरेक्ट कापडावरती ठेवायची आहे. मी माझं सांगण्यापेक्षा तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की आपण कशा पद्धतीने प्लेटच्या घड्या घातलेल्या आहेत. मी दर मंगळवारी व शुक्रवारी असे शिलाई रिलेटेड व्हिडिओ बनवत असते आणि मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही नवीन देण्याचा नक्कीच प्रयत्न करत असते. तसंच एखादा पॅटर्न मार्केटमध्ये नवीन आला तर सगळ्यात अगोदर त्याचा व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल. तसेच तो पॅटर्न बनवताना तुमच्याकडून काय चूक होऊ शकते ती आपण कशा पद्धतीने टाळू शकतो या सगळ्या बारीक सारीक गोष्टी मी सांगत असते. तसेच तुम्हाला जर बेसिक ब्लाऊज शिवायला येत असेल तर आपण परफेक्ट फिनिशिंगमध्ये ब्लाऊज कसा शिवायचा या साऱ्याच छोट्या छोट्या टिप्स मी दाखवत असते. वेगवेगळ्या पद्धतीचे डिझाईनचे गळे दाखवत असते. त्यामुळे तुम्हाला जर स्टिचिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा. आता आपली बऱ्यापैकी नऊवारी शिवून झालेली आहे. आता आपलं थोडंसं कापड शिल्लक आहे. त्या थोड्याशा कापडामध्ये आपली जर प्लेट पुढे बसत नसेल तर अशा पद्धतीने आपण त्या कापडाला चुनी घ्यायची आहे आणि बॉर्डर आपण सरळ करायची आहे. बॉर्डर सरळ करून आपण त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे आणि शिलाई मारून झाल्यानंतर बॉर्डरच्या वरती काही एक्स्ट्रा कापड असेल ते आपण कैचीने कट केलेलं आहे. गुढी अडकवण्यासाठी आपल्याला एक छोटंसं पॉकेट तयार करायचं आहे. त्यासाठी थोडंसं कापड घेतलेलं आहे आणि त्या कापडाला दोन्ही साईडून आपण शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारलेला भाग दोन्ही साईडला ठेवायचा आहे आणि जिथे आपण शिलाई मारली नव्हती तिथे आपण गुढी जोडून घ्यायची आहे. गुढी जोडून झाल्यानंतर वरची पट्टी आपण डबल फोल्ड करून मध्ये फक्त एक इंचाचा गॅप ठेवून दोन्ही साईडून शिलाई मारून घ्यायची आहे. वरची पट्टी तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही उंचीला वाढवू शकता. आपली गुढी छोटी असल्यामुळे मी छोटीशीच पट्टी घेतलेली आहे. तुमची जर गुढी मोठी असेल तर तुम्ही जास्त पट्टी उंच घेतली तरी चालेल किंवा आहे तेवढी छोटीशी घेतली तरी चालेल. ही अंदाजे चार इंच बाय चार इंच अशी असेल. खालच्या पट्टीला गुढी जोडून झाल्यानंतर वरची पट्टी आपण डबल फोल्ड करायची आहे आणि एक इंचाचा गॅप ठेवून आपण दोन्ही साईडून फक्त शिलाई मारून घ्यायची आहे. मागाशी मी एक गोष्ट तुम्हाला सांगायला विसरले की जे आपण आंब्याच्या पानाचं तोरण करणार आहोत ते तुम्ही या गुढीपाडव्याला वापरू शकता. पुढच्या वर्षी जर तुम्हाला ते आंब्याची पानं वापरायची नसतील तर त्या पानाचे आपण मस्तपैकी असं तोरण करणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्या पानाचं मस्त असं तोरण बघायला भेटेल.
आता आपल्याला गुढी बांधण्यासाठी दोन्ही साईडला दोन नाड्या लागतील, तर आपण त्या नाड्या तयार करून घेऊयात. या नाड्या बनवण्यासाठी मी अंदाजेच कापड घेतलेला आहे, त्यासाठी कोणतीही मेजरमेंट घेतलेलं नाही. तुम्ही सुद्धा अंदाजेच पाच ते सहा इंचाच्या नाड्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता आपल्या दोन्ही नाड्या तयार आहेत, आपण दोन्ही साईडून फक्त नाड्या जोडून घ्यायच्या आहेत. मध्ये जो आपण गॅप ठेवलेला आहे त्या गॅपमध्ये काठी घालून नाडीने आपण काठी बांधायची आहे. जसं तुम्हाला अवेलेबल असेल तसं साखरेची माळ, लिंबाचा पाला, आंब्याची पानं अशा पद्धतीने त्या गुढीला बांधायची आहेत आणि वरती आपण तांबे ठेवायचा आहे. गुढीच्या निऱ्या आपण व्यवस्थित अशा करून घ्यायच्या आहेत. आपली जी लेसची बॉर्डर आहे ती थोडीशी आपली बाहेर दिसली पाहिजे, अशा पद्धतीने आपण सेट करून ठेवायचे आहेत. तर आपली नऊवारी पद्धतीची गुढी तयार आहे. कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा, म्हणजे ते सुद्धा अशा पद्धतीने मस्त अशी गुढी बनवू शकतात. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.